shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या नऊ एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्यापासून केली जाते. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेलाच पाडवा म्हणतात, त्यामुळे हा सण गुढीपाडवा म्हणून ओळखला जातो. धार्मिक मान्यतेनुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेलाच ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर असं सुद्धा म्हटलं जातं की श्रीराम वनवासातून पुन्हा अयोध्येत परत आले म्हणून सुद्धा गुढीपाडवा हा साजरा केला जातो. गुढीपाडवा हा जो सण आहे तर वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. गुढीपाडवा हा जो मुहूर्त आहे तर हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक मानला जातो. यामुळे गुढीपाडव्याच्या दिवशी सोने चांदी खरेदी करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी सोनं चांदी, नवीन घराची खरेदी, जमीन खरेदी केल्या जातात, तसेच सर्व महत्त्वाची कामंसुद्धा या दिवशी केली जातात. परंतु पहा, आता सर्वांनाच सोने चांदी खरेदी करणं शक्य नसतं. अशावेळी तुम्ही सोने चांदी खरेदी नाही केली तरीही चालेल, पण तुम्हाला घरात सोन्यापेक्षाही मौल्यवान या काही वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, तर त्या तुम्हाला घरात आणायच्या आहे. या वस्तू आणल्याने तुमच्या घरात चहूबाजूने पैसा हा यायला सुरुवात होईल. लक्ष्मीच्या कृपेने घरात पैसा तुम्हाला कधीही कमी पडणार नाही आणि या वस्तू आणल्यामुळे माता लक्ष्मीचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद हा प्राप्त होईल. तर अशा या कोणत्या वस्तू आपल्याला गुढीपाडव्याला आपल्या घरी आणायच्या आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू तुम्हाला घरात आणायची आहे ती म्हणजे श्रीयंत्र. ज्या घरामध्ये श्रीयंत्र असते तेथे देवी लक्ष्मीचा नेहमी वास असतो. श्रीयंत्राची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा विशेष आपल्याला आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. यामुळे लोक बघा आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा देखील करतात. या दिवशी श्रीयंत्र आपल्या घरात आणल्याने आणि विधिवत पूजा केल्याने आपल्याला सौभाग्य, संपत्ती आणि समृद्धी सदैव आपल्याकडे राहते. श्रीयंत्राला माता लक्ष्मीचं आसन मानलं जातं. त्या आसनावरती माता लक्ष्मी ही विराजमान आहे.
आणि हेच श्रीयंत्र आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी ही स्थिर राहील आणि आपलं घर हे कुठेही सोडून जाणार नाही. यामुळे आपल्याला कधीही पैशांच्या अडचणी या येणार नाही. म्हणून ज्यांच्या घरात श्रीयंत्र नाही आहेत त्यांनी आवर्जून या दिवशी श्रीयंत्र हे खरेदी करून आणायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे शंख. शंख हे विजय, समृद्धी, आनंद, त्याचबरोबर शांती, प्रसिद्धी, कीर्ती आणि लक्ष्मी यांचे प्रतीक मानले जाते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शंख हे नांदाचे प्रतीक आहे. ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली, त्याचवेळी शंखाची सुद्धा उत्पत्ती ही समुद्र मंथनातूनच झाली आणि शंखाला माता लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. शंख भगवान विष्णूला अतिशय प्रिय आहेत आणि म्हणूनच भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांच्या पूजेमध्ये शंख हा वाजविलाच जातो. त्याशिवाय त्यांची पूजा ही पूर्ण होत नाही. शंख आपल्या देवघरामध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी ही आपलं घर सोडून कधीही कुठे जात नाही. माता लक्ष्मीला प्रसन्न करणे तितकेच लक्ष्मी स्थिर राहणे हे सुद्धा महत्त्वाचे आहे. यामुळे शंख हा आपल्या देवघरामध्ये असायलाच हवा. यामुळे तुमच्या घरात शंख जर नसेल तर तुम्हाला आवर्जून एक शंख हा तुमच्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे झाडू. झाडू ही एक अशी वस्तू आहे जी प्रत्येकाच्या घरामध्ये वापरलीच जाते. घरात स्वच्छतेसाठी झाडूचा वापर हा केला जातो आणि झाडूला लक्ष्मीचे स्वरूपही म्हटले जाते. शेवटी झाडू लक्ष्मीचे रूप का आहे असा प्रश्न लोकांना असतो. घरातील कचरा घाण बाहेर पडली की स्वच्छता, पावित्र्य आणि संपत्ती आपोआप तेथे येते आणि तिथे माता लक्ष्मीही प्रवेश करते आणि त्यामुळेच झाडूला लक्ष्मीचे रूप मानले जाते. आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी झाडूची खरेदी ही घरी करून आणायची आहे. हा झाडू तुम्ही घरी आणल्यानंतर ना तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी त्या झाडूला माता लक्ष्मीचं प्रतीक समजून तुम्हाला हळदी कुंकू लावायचं आहे, कलाव्याचा धागा त्या मुठीला बांधायचा आहे आणि त्या झाडूची तुम्हाला पूजा करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये झाडूसोबतच माता लक्ष्मी ही सुद्धा प्रवेश करेल. यामुळे तुम्हाला या दिवशी आवर्जून एक झाडू हा घरी खरेदी करून आणायचा आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे तुळस. तर तुळशीला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. यामुळे आपल्या घरोघरी तुळस ही लावली जाते. ज्या घरामध्ये तुळस असते तिथलं संपूर्ण वातावरण हे सकारात्मक ऊर्जेने भरून जातं. त्या घरातल्या व्यक्तींवर, त्या घरावर कधीही वाईट संकट हे येत नाही. आणि बघा, ही तुळस लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी ही स्थिर राहते, त्या घराची प्रगती होत असते, त्या घरातल्या व्यक्तींची प्रगती होत असते, त्या घरातलं दारिद्र्य हे निघून जातं. यामुळे तुमच्या घरी जर तुळस नसेल तर तुम्हाला या दिवशी तुळस घरी खरेदी करून आणायची आहेत.
त्याचबरोबर जर तुमची पहिली तुळस ही खराब झालेली असेल तर ती तुम्हाला काढून टाकायची आहेत आणि त्या जागेवरती तुम्हाला नवीन तुळस ही लावायची आहे. यानंतर पुढची वस्तू म्हणजे तुम्हाला श्रीफळ, एक नारळ तुम्हाला घरी घेऊन यायचा आहे. गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होते. हे नवीन वर्षाला सुरुवात करताना एक नारळ आपल्याला घरी आणायचा आहे. नारळाला साक्षात माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. हा नारळ तुम्ही घरी आणल्यानंतर आपल्या देवघरासमोर ठेवून त्या नारळाची तुम्हाला पूजा करायची आहे. त्या नारळावरती एक हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. नारळावरती फुलं अर्पण करायची आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत आणि हा नारळ तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि आपल्याला कधीही पैशांची कमी ही पडत नाही. यामुळे आपल्याला या दिवशी एक श्रीफळ म्हणजे एक नारळ हा आवर्जून घरी घेऊन यायचा आहे. त्यानंतर पुढची वस्तू म्हणजे कमळाचे फूल. कमळाचे फूल हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. कमळाच्या फुलामध्ये साक्षात माता लक्ष्मी वास करते आणि म्हणून या दिवशी आपल्याला एक कमळाचं फूल हे घरी घेऊन यायचं आहे आणि ते माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे कवड्या. तर या दिवशी आपल्याला आपल्या घरी अकरा कवड्या या खरेदी करून आणायच्या आहेत. ह्या कवड्या तुम्हाला कुठल्याही पूजेचं साहित्य जिथे मिळते तिथे तुम्हाला या कवड्या भेटून जातील. या कवड्या तुम्हाला पांढऱ्या रंगाच्या किंवा पिवळ्या रंगाच्या आणायच्या आहे. कवड्या या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि ज्या प्रकारे माता लक्ष्मीची उत्पत्ती ही समुद्र मंथनातून झाली त्याच प्रकारे कवड्यांची उत्पत्तीसुद्धा समुद्र मंथनातूनच झालेली आहे. कवड्या आपल्या देवघरात ठेवल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थिर राहते. यामुळे आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी अकरा कवड्यांची विधिवत पूजा करायची आहे. अकरा कवड्या या एका प्लेटमध्ये मूठभर तांदूळ ठेवून त्यावरती या अकरा कवड्या ठेवायच्या आहेत. त्यांना धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायच्या आहेत आणि यानंतर या कवड्या तुम्हाला एका लाल कपड्यामध्ये बांधून तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. असं केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहते. जर तुमच्या घरात पहिल्याच कवड्या असेल तर त्यांचीच तुम्हाला पूजा करायची आहे, पुन्हा नवीन कवड्या तुम्हाला आणायची गरज नाही. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मोरपीस. मोरपीस हे आपल्या घरात ठेवल्याने आपल्या घरावर कधीही वाईट संकट, अडचणी, विघ्न हे येत नाही. आपल्या संपूर्ण कुटुंबाचे संरक्षण हे होत असतं, कारण मोरपीस हे नजरदोष दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. म्हणून आपल्याला या दिवशी मोरपीस घरी आणायचे आहेत आणि आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. मोरपीस हे सुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर पुढची वस्तू म्हणजे धातूचे कासव.
धातूचे कासव हे लक्ष्मी आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. यामुळे तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी या नवीन वर्षाच्या दिवशी तुम्ही हे धातूचं एक कासव तुमच्या घरी खरेदी करून आणा. यामुळे सुद्धा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला तुम्हाला नशिबाची साथ मिळेल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल आणि तुमचे कुठलेही कष्ट हे व्यर्थ जाणार नाही. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी ही सदैव स्थिर राहील. तर ह्या ज्या तुम्हाला वस्तू सांगितल्या तर ह्या वस्तू तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरी खरेदी करून आणायच्या आहे. आता ह्या ज्या वस्तू मी तुम्हाला सांगितल्या यामधल्या तुमच्याकडे काही वस्तू असतील तर त्या तुम्हाला आणायची गरज नाही. ज्या वस्तू तुमच्याकडे नाही त्या वस्तू तुम्हाला आणायच्या आहेत आणि यामधली एक जरी वस्तू तुम्ही आणली ना तरीही चालेल, सगळ्याच वस्तू तुम्हाला आणायची गरज नाही. तुमची तेवढी ऐपत नसेल, तेवढे तुमच्याकडे पैसे नसेल तर तुम्ही सगळ्याच वस्तू आणल्या पाहिजे असं नाही. यातली एक वस्तू आणली तरीही चालेल किंवा तुमच्या इच्छाशक्ती तुम्ही सगळ्या वस्तू देखील आणू शकतात. आणि या वस्तू आणल्यानंतर ना तुम्हाला सांगितल्याप्रमाणे त्यांची पूजा देखील करायची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.